मी कंपनी प्रतिनिधी विकास शेवाळ. या ठिकाणी गाव चौगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. डाळिंबमध्ये प्रगतशील शेतकरी दत्तात्रय शेवाळे साहेब या ठिकाणी आपण प्लॉट त्यांचा बघितलेला आहे. तर दादां ते दरवर्षी दोन तीन एकर टरबूज असतो त्यांचं. यावर्षी दादां त्यांनी विराटी व्हरायटी लागवड केली. एक नऊ हजार रोपं लागवड केली होती दादा त्यांना. त्यांच्या तोंडून त्यांचं उत्पन्न व त्यांचा परिचय आपण त्यांना जाणून घेऊ. नमस्कार दादा, तुमचं नाव व परिचय सांगा.
नमस्कार, मी शेवाळे दत्तात्रय साहेबराव, चौगाव.
हो ना.
मला अपेक्षा आहे की नऊशेच्या बुडामध्ये चाळीस नऊ हजार बुडामध्ये चाळीस टन माल निघायला पाहिजे.
नऊ नऊ हजार चाळीस टनापर्यंत उत्पन्न निघणार आहे. पहिला कटिंग आणि दुसऱ्यामध्ये एक साधारण पाच ते सहा टनापर्यंत माल निघेल.
पाच ते सहा टन दुसरा तो.
म्हणजे दादा तुमचं सर्वसाधारण नऊ हजार रुपयांमध्ये एक पन्नास ते बावन्न टनापर्यंत पूर्ण उत्पन्न निघणार आहे.
हो,
तर दादा तुम्ही अदर व्हरायटी इतर वर्षी लागवड करत होत्या, या वर्षी तुम्ही विराट व्हरायटी लागवड केली तर तुम्हाला उत्पन्न कसं वाटलं?
उत्पन्न चांगले आहे.
साईज कुठपासून मिळालेली आहे?
साईज चांगली, तीन तीनपासून तर सहा किलोपर्यंत चांगलं.
साईज तीन ते सहा पर्यंत दादा त्यांना साईज मिळालेली आहे.
हां, रेग्युलर.
आज आपले मालेगावचे व्यापारी अनिस भाऊ यांनी माल घेतलेला आहे. अतिशय आज दादां ते पार गुवाहाटीपर्यंत दादा त्यांचा माल जाणार आहे. किती सेठ जी क्या बोलेंगे, माल कितना लंबा लोडिंग डाले तो कोई दिक्कत आएगा?
कोई दिक्कत नहीं आएगा, एक नंबर माल बना है, बढ़िया माल बना है।
फुल पाउडर शाइनिंग में माल है, कडक माल है.
फुल पाउडर है, शाइनिंग है, फुल पानी है।
कटिंग को कोई दिक्कत आता?
कटिंग भी एक नंबर है माल,
माल की कटिंग भी एक नंबर है.
फुल कटिंग है माल को।
धन्यवाद.